नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन. मनोज जरांगे यांना वारंवार उपोषणाला कोण बसवतं, तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, असे सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा बोलता धनी कोण असा सवाल उपस्थित केला. जयंत पाटलांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवलं, नरहरी झिरवळचा मोठा गौप्यस्फोट. आम्हाला महायुतीतून मोकळे करा, मग ताकद दाखवतो, युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांचं महाडिकांना आवाहन. धनगर आणि धनगड GR काढण्याच्या निर्णयाला विधानसभा उपाध्यक्षांचा विरोध, म्हणाले आदिवासीमधून आरक्षण देण्याचा अट्टहास का? आरक्षण न दिल्यास फडणवीस जबाबदार. विधानसभाच्या तोंडावर मनोज जरांगेंचा सहाव्यांदा उपोषणाचा एल्गार. शरद पवारांनी 50 वर्षात मराठा समाजासाठी काहीच केलं नाही, माजी खासदार रणजीतसिंह निंबाळकरांचा शरद पवारवर पुन्हा निशाणा. भाजपचे विद्यमान आमदारांच्या अडचणीत वाढ, भाजपच्या 6 माजी नगरसेवकांनी पुकारलं बंड. पंढरीत धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणस्थळी काल सायंकाळी आणखीन एका धनगर समाज बांधवाने विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. ईश्वर वाठार येथील संजय चौगुले यांनी विष प्राशन केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांच्याकडून समाजकारण नव्हे तर फक्त राजकारण सुरू, नरेंद्र पाटील यांचे वक्तव्य. अजित पवार गटातील निम्म्याहून अधिक आमदार शरद पवार गटात जातील, तसेच अजित पवारही काही दिवसात शरद पवार सोबत दिसतील, असा खळबळजनक दावा प्रहारचे नेते आणि महायुतीचे घटक पक्ष बच्चू कडू यांनी केला आहे.